नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बांदा महसूल मंडळाला अतिवृष्टीचा तडाखा. मंगळवारी पहाटे झालेल्या पावसाने लातूर जिल्ह्याला झोडपून काढले. यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले होते. अनेक शेतकऱ्यांच्या शेतीत पावसाचे पाणी घुसल्याने शेतातील मौल्यवान माती वाहून गेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे शेतीचे नुकसान झाले आहे. तर बांधा तलाठी कार्यालयात या पावसाची नोंद 95 मिलीमीटर इतकी झाली असून मृग नक्षत्राच्या सुरुवातीलाच इतका दमदार पाऊस झाल्याने या भागातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी दिलासा मिळाला आहे. तर ऊस पिकाला सुद्धा आता जीवनदान मिळाले आहे. लातूर जिल्हा प्रतिनिधी बाबुराव आगलावे, बांदा, लातूर.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.